राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 9 जुलै 2025 सकाळचे 9:30 वाजलेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. राज्यातील हजारो शेतकरी जे 2023 आणि 2024च्या खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्यासाठी एक मोठी बातमी आहे. कृषी मंत्र्यांनी या रखडलेल्या पीक विम्याबाबत मोठी घोषणा केली आहे. येत्या 15 दिवसात हा थकीत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार का? शासनाचा उर्वरित हप्ता कधी दिला जाणार? याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे आमच्यापर्यंत सोबत शेवटपर्यंत राहा. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या हवामान प्रणालीत एक मोठा बदल झालाय. बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागात आणि शेजारील पश्चिम बंगालमध्ये एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालंय. याचा परिणाम म्हणून विदर्भात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर कायम आहे. विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये हवेचे जोरदार क्षेत्र अजूनही सक्रिय असल्यामुळं गेले 2 दिवस या भागात अतिवृष्टी होत आहे. विशेषतः पूर्व विदर्भात परिस्थिती गंभीर आहे. काल सकाळी 8 ते आज सकाळी 8 वाजेपर्यंत नागपूरमध्ये तब्बल 202 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. याशिवाय भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. आज सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार संपूर्ण विदर्भात ढगाळ वातावरण असून पावसाचे ढग दाटले. नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या आसपासच्या भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस देणारे ढग असून मेघगर्जनाही सक्रिय आहे. या व्यतिरिक्त वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या घाटमाथ्यावरही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. मात्र राज्याच्या इतर भागात विशेष पावसाचे ढग नाहीत, पण ढगाळ वातावरण कायम आहे. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास आजही नागपूर, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे. अकोला, वाशिम, यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोलीच्या उर्वरित भागांमध्ये मध्यम ते 1 ते 2 ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यातील घाट विभाग म्हणजेच नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच कोकण किनारपट्टींवरील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर आणि उपनगरात मध्यम तर काही काळांसाठी जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. या भागांव्यतिरिक्त अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा उर्वरित भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या पट्ट्यात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. क्वचित 1 ते 2 ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो.
यानंतर पाहूया भाजीपाला आणि इतर पिकांचे बाजारभाव. हिरवी मिरची तेजीतच. राज्यातील बहुतांश बाजारपेठांमध्ये हिरव्या मिरचीची आवक कमी झाली आहे. पावसामुळे पिकाला मोठा फटका बसला असून अनेक भागात मिरचीचा तोडा संपलाय. नवीन लागवडी तोडणीला येण्यास अजून वेळ आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीच्या दरात मोठी तेजी आली आहे. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 5,000 ते 7,000 रुपये भाव मिळत आहे. आवक आणखी काही आठवडे कमीच राहणार असल्यानं आणि उठाव चांगला असल्यामुळं हिरव्या मिरचीचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या दरात सुधारणा कायम. राज्यातील बाजारात टोमॅटोची आवक मागील काही आठवड्यांपासून कमीच आहे. पावसाचा टोमॅटो पिकाला मोठा फटका बसल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालं. सततच्या पावसानं अनेक बागांमध्ये कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. याचा थेट परिणाम आवकेवर झाला आहे. त्यामुळे मागील 4 दिवसांपासून आठवड्यांपासून टोमॅटोच्या दरात सुधारणा दिसत आहे. सध्या टोमॅटोचे दर बाजारात सरासरी 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेत. पुढील काही आठवडे आवक कमीच राहणार असल्यानं दरातील ही तेजी कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केले आहे. पेरूचे दर टिकून. बाजारात सध्या पेरूचे दर टिकून आहेत. मागील काही आठवड्यांपासून पेरूची आवक आणि दर काहीसे कमी झाले आहेत. मे आणि जून महिन्यात पेरूची आवक चांगली होती आणि उठावही चांगला होता. मात्र पाऊस वाढल्यानंतर पेरूची आवक कमी झाली आणि उठावही थोडा मंदावला. त्यामुळे पेरूचे दर स्थिर आहेत. सध्या पेरूला प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 4000 रुपये दर मिळत आहे. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. मक्याचे दर स्थिर. मक्याचे दर मागील 2 महिन्यांपासून एकाच पातळीवर आहेत. देशात मागील 2 वर्षात मक्याला चांगला दर मिळाल्यामुळं लागवड वाढली आणि उत्पादनही वाढले. त्यामुळे यंदा मक्याचे दर स्थिर आहेत. सध्या मक्याला बाजारात 2100 ते 2300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. त्यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे, पण मागील 2 वर्षासारखी मोठी तेजी यंदा दिसण्याची शक्यता कमीच आहे. पुढील काळात मक्यांची आवक कमी होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता जमिनीच्या पोटहिश्शा संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा निर्णय. राज्यातील शेतजमिनीच्या पोटहिश्शा संदर्भात भूमी अभिलेख विभागानं एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आज राज्यात 1 कोटी 60 लाखांपेक्षा जास्त खातेधारक आहेत आणि त्यांचे 4 कोटींपेक्षा जास्त सातबारे उतारे आहेत. परंतु या जमिनीचे उपलब्ध नकाशे फक्त 1 कोटी 60 लाखांच्या घरात आहेत. म्हणजेच प्रत्येक पोटहिश्शाचे स्वतंत्र नकाशे तयार झालेले नाहीत. त्यामुळे पोटहिश्शाची मोजणी, वाटणी किंवा खरेदी विक्री करताना मोठे वाद निर्माण होत आहेत. शेतकऱ्याचा जमिनीवर प्रत्यक्ष ताबा असतो, पण नकाशा नसल्यानं हद्दी निश्चित नसतात.
या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी भूमी अभिलेख विभागानं मोठं पाऊल उचललंय. सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर राज्यातील 18 तालुके निवडण्यात आले. या 18 तालुक्यांमधील सुमारे 4,77,000 हेक्टर जमिनीची पेरणी मोजणी भूमी अभिलेख विभागामार्फत केली जाणार आहे. या प्रक्रियेत मूळ गट नंबर आणि त्या अंतर्गत असलेले सर्व पोट हिस्से यांची मोजणी करून त्यांच्या हद्दी कायम केल्या जातील आणि प्रत्येक पोट हिस्साचा स्वतंत्र नकाशा तयार केला जाईल. यासाठी एजन्सीज निवडण्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे. या प्रायोगिक प्रकल्पाच्या यशस्वीतेनंतर आणि आलेल्या अनुभवानुसार यात आवश्यक बदल करून हा उपक्रम राज्यातील सर्व 6 विभागांमध्ये राबवला जाणार आहे. म्हणजेच राज्यातील संपूर्ण जमिनीची पुन्हा एकदा मोजणी करून प्रत्येक पोट हिस्साचं उपनकाशे उपलब्ध करून दिले जातील. या उपक्रमामुळे प्रत्येक पोट हिस्साला नकाशा मिळेल. यामुळे पीक कर्ज घेणे, जमिनीची खरेदी विक्री होणं सोपं होईल. तसेच वारसा हक्कानं वाटण्या होताना जे वाद निर्माण होतात ते कमी होण्यास मोठी मदत होणार आहे. आणि आता सविस्तर बातमी शेतकऱ्यांच्या थकीत पीक विम्यासंदर्भात. विविध नैसर्गिक आपत्तींमुळे बाधित झालेल्या राज्यातील हजारो शेतकरी आपल्या थकीत पीक विम्याच्या रकमेची आतुरतेनं वाट पाहत आहेत. हा Pik Vima कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांकडून सातत्यानं विचारला जात आहे. आता हाच प्रश्न लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून विधानसभेतही पोहोचला असून त्याचे पडसाद यावेळी अधिवेशनात उमटले आहेत. या प्रश्नाच्या उत्तरादाखल कृषी मंत्र्यांनी एक मोठी दिलासादायक घोषणा केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचा उर्वरित असलेला 2023 आणि 24चा पीक विमा येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. यामध्ये 2023च्या खरीप हंगामातील जवळजवळ 77 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. तसेच रब्बी हंगाम 2023 ते 2024चा तब्बल 265 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात येणं बाकी आहे. हा विमा प्रामुख्यानं यील्ड बेस अर्थात उत्पन्नावर आधारित असून काही विम्यांचे दावे क्लेम देखील आहेत. यासाठी राज्य शासनाचा हप्ता विमा कंपन्यांना देण्यात आला असूनही शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. याचबरोबर खरीप हंगाम 2024 मध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा सुद्धा जवळजवळ 400 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप बाकी असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य शासनाचा उर्वरित हप्ता मिळाल्यानंतरच हा पीक विमा वाटप केला जाईल असं विमा कंपन्यांकडून सांगितलं जात आहे. याच कारणामुळे राज्य शासनाचा उर्वरित असलेला 1015 कोटी रुपयांचा शेवटचा हप्ता याच आठवड्यामध्ये वितरित केला जाईल असं आश्वासनही कृषी मंत्र्यांनी दिलंय. या व्यतिरिक्त खरीप आणि रब्बी हंगाम 2024 ते 2025 साठीचा सुमारे 260 कोटी रुपयांचा हप्ता राज्य शासनानं पीक विमा कंपन्यांना दिलाय. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे दावे मंजूर आहेत त्यांचे काही प्रमाणात वाटप सुरू झालंय. उर्वरित मंजूर दावेही लवकरच वितरित केली जातील अशी अपेक्षा आहे. एकंदरीत राज्य शासनाच्या 1015 कोटी रुपयांचा हप्ता या आठवड्यात वितरित झाल्यानंतर येत्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात थकीत पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल.
सध्या 1 जुलैपासून नवीन पीक विमा भरण्यास सुरुवात झाली आहे, परंतु थकीत विमा न मिळाल्यानं शेतकऱ्यांनी या योजनेकडे मोठ्या प्रमाणात पाठ फिरवली आहे. जालना, बीड, परभणी हे जिल्हे वगळता इतर भागातून योजनेला अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा योजनेकडे आकर्षित करण्यासाठी शासनाला हा थकीत पीक विमा लवकरात लवकर वितरित करणं गरजेचं आहे. याच पार्श्वभूमीवर ही घोषणा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक महत्त्वाचा असा अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह.